एकच मिनिट हा.
आज माननीय जिल्हाधिकारी जळगाव यांच्याकडे देशभरामध्ये जे बोधगया येथील महाबोधी विहार आहे याच्यावर असलेला 1949चा जो जाचक कायदा आणि त्यामध्ये असलेली जी कलमं आहेत जे 13, 25 आणि 26 या अनुच्छेदांतर्गत त्याला मुक्त करण्यात यावं. कारण बोधिगया असलेलं जे बौद्ध विहार आहे हे खऱ्या अर्थाने बौद्ध समुदायाचे सांस्कृतिक वारसा तो आहे आणि त्या ठिकाणी होत असलेलं ब्राह्मणी अतिक्रमण आणि बुद्धाचं केलं जाणारं ब्राह्मणीकरण यामुळे खऱ्या अर्थाने भारतीय समाजामध्ये असलेल्या बौद्धांचं सांस्कृतिक हनन होत आहे आणि यासाठी भारतीय बौद्ध महासभा व त्यासोबतच वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आज महाराष्ट्रभरामध्ये राज्यव्यापी आंदोलनाचा आवाज देण्यात आला होता आणि त्याच अनुषंगाने आज जळगाव जिल्हा, जळगाव पश्चिम, जळगाव पूर्व, त्यासोबतच भारतीय बौद्ध महासभा व समता सैनिक दल यांच्या वतीने माननीय जिल्हाधिकारी जळगाव यांच्याकडे निवेदन सुपूर्द करून त्या ठिकाणी भारतीय बौद्ध विहार हे मुक्त व्हावं आणि महाबोधी विहार हे बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावं व बौद्धांच्या सांस्कृतिक वारशाचं जतन व्हावं अशा पद्धतीचं निवेदन देण्यात आलेलं आहे.